पाकिस्तानच्या गोळीला गोळीनं उत्तर दिलं पाहिजे, अतिरेकी भारतात घुसले कसे याचं उत्तर का देत नाहीयेत? अंबादास दानवे यांचा शिवसेना भवनात सवाल. सरकारची सुरक्षा व्यवस्था झोपलेली होती का? संजय गायकवाड यांना चांगला अनुभव आहे, बऱ्याच वेळेस त्यांचे पैसे पकडले गेलेले आहेत. अंबादास दानवे यांची संजय गायकवाड यांच्यावर टीका. महाराष्ट्र पोलीस अकार्यक्षम असल्याचं गायकवाड यांनी म्हटलं होतं. 2036 पर्यंत देवेंद्र फडणवीस यांना जनताच सोडा भाजपच ठेवेल की नाही हा प्रश्न आहे. बावनकुळेंच्या विधानावर अंबादास दानवेंची उपरोधिक टीका. 2036 पर्यंत देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री राहणार असल्याचं बावनकुळेंनी केलं होतं वक्तव्य. कर्जमाफीचा शब्द सरकारनं बदललेला आहे. अंबादास दानवे शेतकऱ्यांची संतापाची भावना योग्य आहे. आज दिनांक 26 रोजी शनिवारी दुपारी 3 वाजता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे जालना दौऱ्यावर असून ते त्यांनी जालना शहरातील शिवसेना भवन इथं पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांवरती आपल्या खास शैलीत उत्तर दिले. महाराष्ट्र पोलीस अकार्यक्षम आहे, 50 लाख पकडले तर 50,000 दाखवतात असं वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलं होतं. याचा विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी चांगलंच उत्तर दिलंय. संजय गायकवाड यांना चांगला अनुभव आहे, बऱ्याच वेळा त्यांचे पैसे पकडले गेलेत अशी उपरोधिक टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. जालन्यात अंबादास दानवे यांनी कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली, त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. 2036 पर्यंत देवेंद्र फडणवीस यांना जनता सोडाच भाजपच ठेवेल की नाही हा प्रश्न आहे, अशी उपरोधिक टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. 2036 पर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहतील असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं होतं. निवडणुकीच्या काळात महायुती सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र आता सरकारनं शब्द बदललेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप आहे असंही दानवे यांनी म्हटलंय. त्याचबरोबर पहलगाममध्ये झालेला हल्ला सरकारला उत्तर द्यायला हवं, कारण सुरक्षा व्यवस्था असताना अतिरेकी भारतात घुसले कसे, सरकारची सुरक्षा व्यवस्था झोपली होती का असा सवाल उपस्थित करत गोळीला गोळीनं उत्तर दिलं पाहिजे असंही अंबादास दानवे यांनी म्हटलंय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, बाळा परदेशी यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मला असं वाटतं देश प्रतिक्रिया देतो, जग प्रतिक्रिया देते, निषेध तर आहेच आहे. निषेध असताना ज्या पद्धतीनं पाकिस्तानचे अतिरेकी भारतात घुसून त्यांनी अशा पद्धतीनं निष्पाप लोकांचा बळी घेतलेला आहे, त्याला कारवाईला वेळ लागता कामा नये. हे लोक तर शोधले पाहिजे आणि गोळीनं गोळीला उत्तर दिलं पाहिजे.
कारवाईला वेळ होतो असं वाटतं का तुम्हाला?
असं नाही, कारवाईला वेळ होता असं मी म्हणणार नाही, परंतु लवकरात लवकर कारवाई व्हावी अशा प्रकारची भावना जनतेची आहे. वाटतं त्यांचं स्वप्न चांगलं आहे, परंतु जनता सोडा, भारतीय जनता पार्टीच त्यांना ठेवेल का नाही ठेवेल हा माझा त्यांना प्रश्न राहील. बरोबर आहे, या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याची घोषणा केलेली होती, तसं जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे, सरकारने वेगवेगळ्या सभेत म्हटलेलं आहे आणि सरकार आल्यानंतर या शब्दापासून आपला शब्द सरकारने बदललेला आहे. आणि त्यातल्या त्यात अजितदादांनी ते सांगितलं की मी असं कधीच म्हटलो नव्हतो, पण ते ज्या मंत्रिमंडळात आहे त्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री या गोष्टी बोललेल्या आहेत, त्यांच्या जाहीरनाम्यात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची भावना योग्य आहे. मला वाटतं भारतीय जनता पार्टी असेल किंवा बावनकुळे असेल, मतासाठीच या गोष्टी करतायत ना. त्यांना या घटनेचं राजकारण सुचतंय ना. त्यांनी बाकी हिंदू म्हणून मारलं असेल, पण एक मुसलमानाचा बळी गेला, त्यांनी हिंदू वाचवताना हे पण सांगितलं पाहिजे लोकांना. आणि शेवटी तुम्ही तरी हे का विषय सातत्याने करता? तुम्ही याचं उत्तर का नाही देत की अतिरेकी कसे घुसले तिथं? याचं उत्तर का नाही देत तिथं? सुरक्षा व्यवस्थेत का कमी होती तिथं? कारण तिथं पहलगाममध्ये जिथं घटना घडलेली तिथं वरती घोड्याने किंवा पायी जात आहेत. मग 2-2.5 तास तिथं पायी चालून जर ते अतिरेकी गेली असेल AK-47 घेऊन, तर तुमची यंत्रणा काय करत होती? ते सांगतात परमिशन होती नव्हती. एवढे प्रवासी आले, एवढ्या हॉटेल हे झाल्या, एवढ्या गाड्यांची वाहतूक झाली, तरी सरकार झोपलेलं होतं, सुरक्षा व्यवस्था झोपलेली होती. याचं उत्तर द्यायचं सोडून मला असं वाटतं या हिंदू मुसलमान उत्तरात जाण्याची गरज नाही. अतिरेक्यांना धर्म नसतोय, सत्य आहे, पण अतिरेक्यांनी धर्म विचारून मारलं जर असेल तर मला असं वाटतं येणार का अशी अतिरेक्यांना आपल्याला गोळीनं उत्तर दिलं पाहिजे. मग तर त्यांना याचा चांगला अनुभव आहे, बऱ्याच वेळेस त्यांचे पकडले गेलेले आहेत.
म्हणजे त्यांना सपोर्ट केलाय ते काय आतंकवादी
मला असं वाटतं जो कोणी आतंकवाद्याला सपोर्ट करत असेल या देशातला, त्याला सुद्धा चिरडून टाकलं पाहिजे.